गुड मॉर्निंग सगळ्यांना, माझा नमस्कार. आज मी सकाळी सकाळी सगळं काम आंघोळी आवरलं आणि दुकान उघडलं आणि दुकानाच्या बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. बघा ना, झाडे किती छान दिसतात. ही झाडे कॉलेजच्या आत आहेत, म्हणजे कॉलेजच्या गेटच्या आत आहेत. अशा प्रकारे झाडे पावसाळ्यात किती सुंदर आणि छान वाटतात. वातावरण एकदम भारी वाटते. सकाळी काय रस्त्याने गाड्यांची गर्दी नव्हती, काय नव्हती. थोडीफार शाळेची आणि कॉलेजची मुलं आलेली होती. त्यामुळे मी तुम्हाला सकाळचा व्ह्यू दाखवते कसं काय. हे बघा, आत्ताशी मी दुकान उघडलं तोपर्यंत गिरायकाला पण सुरुवात झाली.
काय किती?
मी 7ला दुकान उघडते तेव्हापासून आपलं गिरायकाला चालू होतं. या कॉलेजच्या मुली आहेत. आमच्या इथल्या कॉलेजचा गणेश असा आहे. मी ना तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये माझं सकाळचं रुटीन कसं असतं हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसं तर मी सगळं नाही दाखवू शकत, कारण मला गिरायकामुळं आणि घरातलं काम दोन्ही करायचे, त्याच्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ तसं नाही दाखवू शकत, पण थोडं थोडं तुम्हाला दाखवते. आता इथं मी ह्या मुलींचं गिराईक दिले आणि आता गिराईक देऊन मला बाहेरचं झाडून काढायचं आहे, दुकानाच्या बाहेरचं. हे बघा, आता मी दुकानाच्या बाहेरचं ओटा आणि खालचं झाडायचं राहिलं होतं माझं, ते झाडून घेणार आहे.
काय पाहिजे?
इथं आता स्वरा झोपेतून उठली होती आणि गिरायक आले की त्याला विचारत होती की काय पाहिजे.
कोणची?
त्यामुळे मी तिच्या हातात मोबाईल दिला होता की तिला म्हणलं ते शूटिंग कर. आणि ते गिराईक गेल्यानंतर मग मी काय केलं, झाडून काढायला घेतलं. पूर्ण ओटा ते झाडून काढायला चालू असतानाच नंतर दुसरं गिराईक आलं. त्यालाही मी ते गिराईक मी न देता स्वराला द्यायला लावलं.
अरे किती रुपये मागे द्यायची मम्मी?
तिलाही आम्ही एक एक गिराईक द्यायला लावतो.
एक 50ची नोट दे.
तिला कधी कधी नाही पैशाचं काही समजत, पण आम्ही सांगतो हे एवढे दे तेवढे दे, म्हणजे तिलाही सवय लागेल
माझे बिस्किट
आणि देते मग. तसं आपण सांगितलं ना तर ते गिराईक देते व्यवस्थित.
गावाला आहे.
आता ती स्वरा बघा ना, ते गिराईक दिल्यानंतर त्या पैसे परत द्यायचं कशी विचारते.
नाही कसलं पार्ले.
तिला नाही का आपण सांगायचं एवढी नोट दे तेवढे दे, मग ती
50ची नोट नाही का स्वरा त्यात?
8 रुपयाचे.
व्यवस्थित देते.
10. एक इथं दिलंय 10. एक कुठं तुला 30?
तिला 80 रुपये परत द्यायचे होते, एक एक करून देते ती एक एक पैसे. आणि त्यातूनच मुलं शिकतात, व्यावहारिक ज्ञान त्यांचं वाढतं.
अजून ते 20 30 रुपये.
आपण त्यांना याच्यापासून लांब ठेवलं तर त्यांना नाही समजणार. आम्ही तिला गिराईक पण द्यायला लावतो, ती देते बी व्यवस्थित आणि आपल्याला दाखवते.
हां.
कुणी तिच्या हातात पैसे दिले, बाबा हे 10 रुपयाचे हे दे ते दे, तर ती अगोदर आम्हाला दाखवते, नंतरच गल्ल्यात टाकते. त्याच्यामुळं एवढं म्हणजे आत्ताच्या लहान वयापासून तिला आम्ही ते शिकवतोय.
ए, तुला काय पाहिजे?
माझा मोठा मुलगा ते व्यवस्थित सगळं बघतो, मी नसतानाही
मम्मी शिवला लावून येते.
एक ही आहे एक 50 5 रुपयावाला घेऊ का?
गिराईक देतो, पण हिला एवढं आणखी नाही जमत,
हॅपी हॅपी आहे. क्रॅक जॅक आहे.
पण करते थोडं थोडं.
गुड डे.
आता दुसऱ्या गिरायकाला मला बिस्किट द्यायचं होतं, त्याच्यामुळं मलाच आत जावं लागलं ते घरात गेल्यामुळं.
पाचवाले किती?
आणि मग मी त्याला गिरायकाला आता बिस्किट देते आणि माझं काम दुसरं आवरते, कारण मला कुठलंही काम एक पूर्ण होत नाही, म्हणून तुम्हाला मी डेली रुटीन नाही दाखवू शकत, कारण एक काम करता करता मला दुसरं काम काहीतरी येतं आणि ते काम करावं लागतं. मध्येच काय आलं की ते दुसरं हातातलं काम सोडून देऊन दुसरं काम करावं लागतं. माझा आता खालचा ओठा झाडायचा राहिला होता, तो मी झाडून घेते.
सकाळी सकाळी झाडून रांगोळी काम केलं की मग परत दिवसभर त्याचं काय विषय राहत नाही. एखादं काम राहिले की तसंच राहून जातं, त्याच्यामुळे मी बाहेरचं काम पटकन आवरून घेते. आणि 8 वाजता मुलाला क्लासला जायचे, त्याला स्कॉलरशिपचे बाहेरचे क्लास लावलेले आहेत, मग त्याला बी आवरून द्यायचे. त्याची बी आंघोळ झाली. आता मी फक्त तिथं रांगोळी काढणार, दिवा लावणार, माझं काम आवरणार आणि नंतर मग चहा वगैरे करणार. हे करत करत पण गिरायक आले की उठून गेलं की काय कामानिमित्त माझं काम तसंच राहतं. पण मी एवढं रांगोळी ही रोज डेली काढतच असते. आणि माझी विशेष म्हणजे रांगोळी दिवसभर दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत हे असंच राहतं. श्री स्वामी समर्थ. माझी रांगोळी काढून झाली, देवपूजा झाली. आता मी दिवा लावते. हारवाला आलेला नव्हता, त्याच्यामुळे मी काय सकाळी हार घालता नाही आला मला. इथं माझं गणपती स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक म्हणून म्हणत होते. त्यानंतर मी एक माळ जप करते स्वामी समर्थ आणि एक माळ वैभवलक्ष्मी मातेचं जप करते. आणि सकाळी सकाळी देवपूजा करून घेतलं की दुकानात आणि घरात सगळं प्रसन्न वाटतं आणि मलाही माझं सगळं काम आवरले असं वाटतं. माझी देवपूजा झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते दुकानात मी आवरलेलं आहे थोडंफार. तसा तर पसारा राहतोच काही ना काही खाली इकडं तिकडं, पण बऱ्यापैकी थोडंसं केलं. आता घरात जाते आणि चहाची तयारी करते. चहा करून त्याला चहा दूध प्यायला दिलं की तो तो क्लासला जाईल. इकडं दाखवतो तुम्हाला बाहेर आहे, बाहेरचं कसं वाटतंय. आता मी चहा ठेवते आणि चहा ठेवल्यानंतर तुम्हाला दाखवते. इथं आलं टाकून घेतलं अगोदर, थोडंसं पाणी गरम झालेलं होतं त्यातच मी आलं टाकून घेतलं. त्यानंतर चहा पावडर. सकाळी सकाळी चहा पिल्यानंतर थोडंसं बरं वाटतं. मी तर काळा चहा पिते, मला दुधाचा चहा पिला की पित्ताचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळे मी सकाळी सकाळी काळा चहा पिते. थोडं उकळल्यानंतर मी यात टाकणार आहे साखर. चहा छान उकळून घेणार आहे. आणि मी मुलांना चहा दूध देते, पूर्ण चहा नाही देत. थोडासा चहा टाकायचा आणि मग चहा दूध प्यायला द्यायचं, म्हणजे तसे चहा दूध पितात, वेगळं काही नाही त्यांना टाकत. आणि तोपर्यंत हिमांशू तिकडं गिराईक देतो. मी मला हिमांशूला आणि मांजरीला दूध घेतलेलं होतं, तोपर्यंत त्याचं गिराईक द्यायचं चाललेलं होतं. तो देतो व्यवस्थित गिराईक. माझा काळा चहा आहे, त्याचं दूध आणि चहा आहे.
आण चार बार.
आणि आमच्या मानीला दूध आणलेलं आहे, ते आम्हाला चहा पिऊन नाही देत अजिबात.
हे बघा, आमची मोठी मणी आहे ही आणि छोटी मणी. पण मोठी मणी खूप भीती, ती जवळ नाही येत.
ये.
हिला बारक्या छोट्या मणीला पण तिला भीती, त्याच्यामुळं ती दोघी नाही. पण आम्ही काय करतो, दोघींना एकत्र दूध प्यायला देतो, म्हणजे की एकमेकीच्यात भांडण नाही झालं पाहिजे, एक मैत्री छान झाली पाहिजे.
आण ना तिला बी इकडं.
पण ते लांबच बसलेलं होतं. आता दोघी आता एकत्र दूध प्यायला लागलेत.
तुझा चहा घे.
बघा, असं दृश्य पाहायला छान वाटतं. मी मुलांना दोघांना एकत्र जेवण करायला देते.
पटकन आवर, शाळेत जायचंय, क्लासला उरक.
ह्याला मी तर म्हणतो ती पटपट आवर, तुला जायला उशीर होते, 8 वाजून गेले, पटकन पटपट आवरून जा, कारण सर तिकडं ट्युशनचे सर शिकवायला सुरू करतात, मग काय उपयोग आहे. मी तर चहा नव्हते पिले तोपर्यंतच गिरायक आलं आणि ते गिरायक देत देत द्यायचं माझं काम चालू झालं.
सोनू चहा सांडचे काय करतोय? आणले.
मला तर चहा तसा थंडच प्यायला आवडतो, जास्त गरम नाही आवडत. तोपर्यंत गिरायक येऊन थांबलेलं, त्या मुलींना रब बुक पाहिजे होतं, ते दिलं.
25ला.
हा चाललेला ट्युशनला.
नाही अशीच आहे. का मग वरच म्हणते का तू?
माझा चहा प्यायचाच <laughs> तसंच राहून गेलं. नंतर मी आता चहा घेते थोडा. त्यांना त्या वहीचं कवर किंवा काय आतले पेजेस चांगले नाही वाटले, त्याच्यामुळे त्यांनी ती दुसरी मागितली. मी तर त्यांना दुसरीच दिली.
किती वाला? 3 वाला का?
तर सकाळी मला असंच राहतं, कारण कुठलीही गोष्ट मी एक गोष्ट कंप्लीट नाही करू शकत. अधूनमधून गिरायक आलं की मला उठून जावं लागतं, गिरायक द्यावं लागतं.
2ची ना?
त्याच्यामुळं कसं होतं की बाबा मी हे काम करेल किंवा हे काम माझं कंप्लीटच होईल असं काही होत नाही.
तुम्हाला काय ग?
मला 11 वाजेपर्यंत माझं रुटीन असंच चालू राहतं. त्याच्यामुळं मग थोडंफार दुकानामुळं होतं माझं इकडं तिकडं कामाचं. पण 11पर्यंत मला असंच गिराईक द्यावं लागतं, असंच काम करावं लागतं, हे ते करत करत. आता मी काय करते, चहा पिते. म्हणून मी आता आपल्या मला काउंटरपाशी जाऊन उभं राहून चहा पिऊ. आता मुलांचं थोडं जास्त किंवा गाड्या बिड्या यायला लागल्या. हे आता गेला हिमांशू. हे बघा, इथं माझे मिस्टर आहेत ना, आम्हाला इथं रूम बांधायची, त्याच्यामुळे ना तिथं अशी माती दगडं टाकून प्लेन करून त्याच्यावर कोबा करून घ्यायचा आहे. त्यासाठी चाललेलं होतं हे काम. ते म्हणले मी आंघोळ करायच्या अगोदर सगळं ह्याच्यावर माती खडी काय टाकायचं ते टाकून घेतो, म्हणजे नंतर माझे का आंघोळ वगैरे आवरून घेईन. त्यांचं इथं काम चाललेलं होतं. ते म्हणले तुझे तू काय करायचं ते कर, दुकानात बघ, माझं मला काम आवरू दे, नंतर मला दुपारी 2 वाजता कामाला जायचं आहे, तोपर्यंत माझं काम पूर्ण झालेलं पाहिजे. त्यासाठी त्यांचं त्यांचं काम चाललं. कारण आमची तर आमच्या सासूबाईचे वर्षश्राद्ध आहे, 2-3 दिवसावर आलेलं आहे. आणि दारातले पूर्ण खडी वगैरे पडली होती, मग ते म्हणले की उचलून व्यवस्थित ठेवा, इकडे टाकून द्या. आता त्यांचं काम चाललेलं होतं.
त्यांचं काम चालू द्यावं मला, कारण डबा तयार करायचा होता, गिराईक द्यायचं होतं, स्वराला बसवलं होतं दुकानात. आता स्वरा म्हणते की माझा अभ्यास घे. मग तिला म्हणलं बस तुझाही अभ्यास घेते.
चॉक पेन्सिल.
मला 9-9:30पर्यंत दोघांचं डबं जेवण तयार करून द्यायचं होतं. आणि मग आता गिराईक बघत बघत तिचाही अभ्यास घ्यावं म्हणलं. ती म्हणली मला 1 2चं स्पेलिंग आज टीचरांनी 10पर्यंत काढायला सांगितले, 10च्या नंतरचं पाठ 11 ते 20 पाठ करायला सांगितले.
1
तेव्हा ती म्हणली की मी तुला काढून दाखवते. तेव्हा म्हणलं तू काढ, मी बघते.
W O
पण काय होतं की मी इथं तिचा अभ्यास घेता घेता गिराईक आलं की तिथं तिथूनच व्हिडिओ नाही घेता येत मला काही काही वेळेस.
H R W
पण ती करते अभ्यास तशी. तिला दादा गेला क्लासला की तिला बी अभ्यास करावा वाटतो घरी. तिने थोडं स्पेलिंग काढलं की तोपर्यंत गिरायक आलं. इकडं मला गिरायक देण्याची देत आणि तिचा तोपर्यंत अभ्यास कंप्लीट पण होत आला होता.
हम्म. काय पाहिजे?
दोन स्पीकर
एकला एक.
हा
1 रुपयाला एक. किती देऊ?
दोन
असे कपडे का घातले ते दुसऱ्या आतनं?
घातलेत खेळायसाठी.
खेळ आहे व्हय.
नाही ते खेळताना कपडे पडले होत नाही ते.
हो.
आणि ही द्या आणि टॉप्स द्या बाकी.
तीन.
लिहित होती मम्मी पण पटकन मळ्यात लिहिते.
घेतलं का? अजून काय घ्यायचंय का?
किती चॉकलेट रुपये.
हम्म.
E L L E L E V E N 11.
तिने ना मी गिरायक देईपर्यंत अभ्यास त्याचा करून घेतला. तिचा अभ्यास पूर्ण झाला. तर मी काय करते इथं
नाही अगं लब्बर.
मला ना इथं घेवड्याची शेंग करायची. त्यासाठी मी काय केलं, थोडं कढईत पाणी घातलं आणि मग त्या शेंग टाकून मी तिला एक वाफ देऊन घेणार आहे. म्हणजे काय होतं, शेंग पण छान शिजते आणि त्याच्यावर अशी कुस असते बघा बारीक बारीक, ती पण निघून जाते. त्याची खाताने चरचर नाही करत जास्त. माझी कणिक मळून झाली आणि मी भाजी करते. तोपर्यंत स्वरा दुकानात थांबलेली होती. तिने बोलवलं की उठून जावं लागत होतं, गिराईक द्यायचं, परत यायचं, परत काम करायचं, असं माझं चाललेलं होतं. त्याच्यामुळे मी काय तुम्हाला जास्त व्हिडिओ नाही दाखवला किंवा काही नाही केलं आहे, तर थोडंसं तुम्हाला दाखवलं मी फक्त भाजी कशी करते ते एकदम साध्या पद्धतीने आपलं करणार आहे भाजी मी.
जास्त असं काय वेगळं नाही त्याला का करत बसण्यात, कारण वेळ खूप कमी आणि त्यात मला सारखं उठबस करण्यात खूप वेळ जातो. त्याच्यामुळे माझा स्वयंपाक होत नाही लवकर. आणि मग पोरांना डबे द्यायचे म्हणले तर मग लईच त्रास होतो. मी यात मोहरी टाकली होती, नंतर जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला आणि ती आपण थोडीशी वाफ देऊन घेतलेली शेंग टाकली घेवड्याची. कारण मी अगोदर हळद बी टाकू शकले असते, पण मी हळद नाही टाकली, कारण तेलात हळद लगेच करपून जाते. वरून नंतर मग थोडीशी हळद टाकून छान असं त्यात थोडीशी हळद घातली आणि छान मिक्स करून घेतलं. त्यात थोडंसं मी धना पावडर टाकणार आहे आणि ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं.
हा आहे की.
आणि मी ना ह्यात शेंगदाणे, लसूण,
आहे आहे की तिथलं.
कोथिंबीर आणि घरगुती मसाला मिक्सरला बारीक करून घेतलं होतं आणि ते त्यात मिक्स करून छान असं एकत्र करून एकजीव करून घेणार आहे मी. आणि त्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. जे आपण मिक्सरच्या भांड्यात थोडंसं आपलं राहिलेलं असतं त्यातच पाणी घेऊन थोडंसं पाणी टाकणार आहे. जेवढं आपल्याला थोडं पाणी हवं आहे, एकदम सुकी करायची असेल तर पाणी एकदम थोडं टाकायचं, कारण अगोदर ती निम्मी शिजलेलीच आहे. आणि थोडंसं थोडंसं तुम्हाला जर पाणी हवं असेल, त्यात रस्सा हवा असेल तर थोडंसं जास्त पाणी टाका. हे बघा, मी तेवढं पाणी घातलेले. आता मी छान उकळी येऊन द्यायची आणि 2-3 मिनटात तर लगेच आपली शेंग आणि भाजी तयार होते. त्यात माझं मीठ टाकायचं राहिलं तर मीठ टाकून घेते. चवीनुसार आपलं मीठ टाकून घ्यायचं आणि एक 5 मिनटात आपली भाजी लगेच तयार झालेली होती, कारण आपण त्या अगोदर थोडी शिजवून घेतलेली होती. त्याच्यामुळं माझी भाजी लगेच तयार झाली. आणि भाजी करता करता मला 2-3 वेळा उठावं लागलं होतं की बाबा गिरायक आलं, हे दे ते दे करण्यात. आणि आता मग मी काय करते, पटकन चपात्या करून डबे भरून घेते.
बाय.
जावा पळा.
आता माझी चपात्या करून झाले, डबे भरून झाले, यांना जेवायला देऊन झालं, दोघांचं जेवण वगैरे सगळं आवरलं आणि ते आता शाळेत निघालेत. आमची शाळा बघा किती लांब आहे. ते त्याचा एक मित्र आहे, तो आला होता दुकानात पेन घ्यायला. ते चाललेले मित्र माझं तिघं पण. रोज दोघंही मी जातात बरोबर आणि दोघंही येतात. मला एकही दिवस तिला आणायला जावं लागत नाही किंवा सोडवायला नाही जावं लागत. ते दोघं व्यवस्थित जातात आणि व्यवस्थित येतात. आमच्या दुकानाच्या समोरचं ते कॉलेजचं गेट आहे आणि वरचे आहे ते हायस्कूलचं गेट आहे, त्या गेटने जातात ते. असं बाहेर कुठं असतं तर त्यांना आणणं नेणं करावं लागलं असतं, पण असं मला काही नाही. मला दुकानामुळे बाहेर पण नाही जाता येत. त्या टायमिंगला गिरायकाची गर्दी असते, मग मी त्यांना न्यायला आणायला कधी जाणार. त्याच्यामुळे मुलगा तिला बरोबर घेऊन जातो, वर्गात सोडतो आणि घेऊन येतो येताना. पण शाळा सुटली की त्याची शाळा सुटली की पाठीमागं त्याची शाळा आहे, तिथं जाणार, तिला घेऊन येणार, हाताला धरूनच रस्ता क्रॉस करणार. तो असं अजिबात तिला वेगळं असंही करत नाही. तुम्ही बघू शकता ते दोघं जातात ना, हाताला धरून व्यवस्थितच जाणार. तिथे थांबलेले होते.
2 मिनिटाच्या अंतरावर शाळा आहे, त्याच्यामुळे ते लगेच जातात पण आणि येतात पण. माझ्या व्हिडिओत मी तर एवढंच दाखवते, कारण मला पुढचा व्हिडिओ आता इथून पुढं गिराईक द्यायला कुणी नाही, तर मला दुकानात थांबावं लागणार. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.